बाळापूर तालुक्यात येत असलेल्या ग्राम लोहारा येथील गावातील नाल्यांची 3 वर्षापासून साफसफाई न झाल्याने गावातील नाल्या तुंबल्या आहेत. त्यामुळे नाल्यांचा सांडपाणी रस्त्यावर साचत असून या रस्त्यावर लहान मुलांसह महिलांचे चालणे कठीण झाले आहे. यामुळे वॉर्ड क्रमांक 5 मधील काही महिलांनी आपल्या मुलं मुलींना शाळेत पाठवणे सुद्धा बंद केले आहे. सांडपाणी व घाणीच्या साम्राज्याला वैतागलेल्या महिलांचा मोर्चा स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये धडकलाय. निवेदनही दिले पण काहीच झाले नाही. त्यामुळे त्रस्त झालेल्या महिलांनी अखेर अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय. यावेळी स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने कारभाराविषयी प्रशासनाला निवेदन देऊन गावातील सांडपाण्याच्या नाल्यांची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, अकोला.
30 वर्ष झाले आम्ही लोहारा या गावामध्ये राहत आहे, फलाटामध्ये राहतो. तिथे आम्हाला रस्त्याची अडचण आहे, नाल्याची अडचण आहे. आम्हाला रस्ता नाही, नाला नाही. आमची फजिती होऊन राहिली. आमच्या लेकराला शाळेत जाता येत नाही. आमची मागणी पूर्ण करा, नाहीतर आम्ही उपोषणाला बसतो.
काय मागणी आहे आणखी तुमची?
रोड नाही, रस्ते नाही, नाल्या नाही. आमच्या लहान लहान लेकराच्या शाळेला जायला रस्ता नाही. आमचं कोणी म्हणणं ऐकत नाही. आम्हाला खूप तकलीफ आहे. आमच्या गाड्या जात नाही. आम्हाला दोन वेळा ओसी दिली तरी त्यांनी काहीच कारवाई केली नाही. आजही आम्ही इथे ओसीसाठी झालो, त्यांनी परत आम्हाला ओसी दिली. त्यांना आमची कारवाई करायला नकार दिला. ते करू करू म्हणतात, पण आम्हाला असं वाटते त्यांना आम्हाला नकारच दिला, तरी यांच्यावर काही ना काही कारवाई करा.
मागून रहिवासी लोक आले तिथं रोड नाले झाले.
आम्हाला तुम्ही
आणि आम्ही 30 वर्षापासून आहे, 30 वर्षापासून.
फंड नाही निधी नाही आहे.
म्हणजे आमचा अजून काहीच निधी आला का? घरपट्टी नाही, घरपट्टी नाही, काहीच नाही आला का?
आम्ही बाळापूरला जातो, याच्या जातो.
मागचं रेकॉर्ड काढा तुम्ही ते आता. आम्ही कोण मागचं रेकॉर्ड.
आम्हाला आमचं 5 लाख आहे आणि आमची लहान लहान लेकरं शाळेत जातात. कसं जाते आमचं आम्हाला माहित आहे. पाणी आणावं लागते इथून एकवावरून, तिथून कसे आणतात ते आमचं आम्हाला माहिती आहे.
लोक पडून राहिले, हातपाय मोडून राहिले, तरी बी आमच्या लोक लक्ष देऊन नाही राहिले.
त्या दिवशी आमच्या गल्लीमध्ये मौत झाली, त्या दिवशी त्यांनी ते कसं नेलं?
तुमचे लोक राहिले तर रहिवासी कोणते राहिले का? हा?
आता आमची
रोड आहे.
ते काय करा,
सरपंच नाही का म्हणा, सरपंच नाही का? सगळे आपल्या नाले.
काय ते?
सांगा बा, परिस्थिती पाहिली का?
त्याने ते नाही केलं.
काय खराब आहे?
आमचे काय हाल चालू आहे?
मेंबर.
आमचे काय हाल चालू आहे?